नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आपल्या एसटी महामंडळातर्फे दक्षिण भारतामध्ये एका सहलीचं नियोजन करण्यात आलेले अक्कलकोट आगारामार्फत. तर खूप छान या ट्रिपचं, या सहलीचं नियोजन करण्यात आलेले. तर ही सहल केव्हा जाणार आहे, ही ट्रिप केव्हा जाणार आहे, तिकीट काय असणार आहे, तिकीट कुठे बुक करायचं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. एसटी संगे पर्यटन मैसुर, धर्मस्थळा, मुरुडेश्वर, गोकर्ण या सर्व ठिकाणी ही आपली बस जाणार आहे. हे काही प्रमुख धार्मिक स्थळ होते ते मी तुम्हाला सांगितले. तर चला आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. जी बस असणार आहे मंडळी, ती जी नवीन बस आलेल्या आहेत आपल्या एसटी महामंडळामध्ये, ज्या काही नवीन लाल परी आलेल्या आहेत, तर त्यापैकी एक बस असणार आहे. 2x2ची सेटिंग अरेंजमेंट असणारी, आरामदायी आसनी बैठक व्यवस्था असणारी बस असणारे. जे पिकअप पॉईंट असणारे अक्कलकोट व सोलापूर असणारे. तुम्ही अक्कलकोटमधनं बसू शकता किंवा सोलापूरमधनं बसू शकता. बुकिंग करण्याची अंतिम तारीख या ठिकाणी प्रामुख्याने लक्षात घ्या, 12 मे 2025 ही तिकीट बुक करण्याची अंतिम तारीख आहे. आणि जी प्रवासाची तारीख असणार आहे, जी यात्रा निघणार आहे ती 23 तारखेला निघणार आहे. 23 मे 2025 रोजी ही आपली यात्रा निघणार आहे. तर प्रामुख्याने लक्षात घ्या, तिकीट बुक करण्याची जी अंतिम तारीख असणार आहे ती 12 मे असणार आहे आणि प्रवासाची तारीख म्हणजे यात्रा केव्हा निघणार आहे तर 23 तारखेला निघणार आहे. जे तिकीट असणार आहे ते 8,800 रुपये असणार आहे. इथं लक्षात घ्या, प्रति व्यक्ती 8,800 रुपये तिकीट असणार आहे. आणि ही सहल किंवा जी यात्रा असणार आहे ती किती दिवसाची आहे तर ती पूर्ण 6 दिवसाची असणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 5 मुक्काम देखील असणार आहे. 5 मुक्काम आणि 6 दिवस अशी पूर्ण ही 6 दिवसाची यात्रा असणार आहे. तर चला मंडळी, आता जी आपली ही सहल आहे किंवा जी यात्रा आहे ती कोणकोणत्या ठिकाणी जाणार आहे तर ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सहलीचे ठिकाण कुडल संगम या ठिकाणी जाणार आहे. जे संगमेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी आपली ही यात्रा जाणार आहे. त्यानंतर मैसुर दर्शन, मैसुर दर्शनमध्ये तुम्हाला चामुंडेश्वरी मंदिर, मैसुर प्राणीसंग्रालय, मैसुर पॅलेस, वृंदावन गार्डन या सर्व ठिकाणी ही आपली बस जाणार आहे. मैसुर दर्शनमध्ये तुम्ही बघू शकता या सर्व ठिकाणी आपली ही बस जाणार आहे. त्यानंतर श्रीरंगपट्टना या ठिकाणी देखील जाणार आहे. त्यानंतर श्रवणबेलगोळा, हळेबिड व बेलूर या ठिकाणी आपली बस जाणार आहे. त्यानंतर व्हरनाडू जे अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी देखील आपली ही यात्रा जाणार आहे. त्यानंतर धर्मस्थळा मंजुनाथ स्वामी मंदिर या ठिकाणी आपली बस जाणार आहे. त्यानंतर श्रींगेरी त्या ठिकाणी जे शारदा देवी मंदिर आहे त्या ठिकाणी देखील आपली ही बस जाणार आहे. त्यानंतर उडप्पी, उडप्पीमध्ये जे श्रीकृष्णाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. त्यानंतर मुरुडेश्वर, गोकर्ण आणि हुबळी, हुबळीमध्ये ते सिद्धारूढ जे मठ आहे त्या ठिकाणी आपली बस जाणार आहे. एकंदरीत ते जे सर्व ठिकाणी, या सर्व ठिकाणी ही आपली जी यात्रा आहे ती जाणार आहे. तर चला मंडळी, अजून आपण या यात्रेबद्दल सविस्तर जाणून घेऊ. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपल्याला या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत.
जे आपण 8,000 रुपये भरणार आहेत, 8,800 रुपये, त्यामध्ये तुम्हाला प्रवास आणि निवास व भोजनासह असेल. तर तुम्ही जे 8,800 रुपये तिकीट काढणार त्यामध्ये तुम्हाला प्रवास, निवास आणि राहण्याची व्यवस्था देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दररोज 2 वेळा जेवण असणार आहे, त्या एक वेळेस नाश्ता असणार आहे आणि 2 वेळेस चहा असणार आहे. तर हे सर्व तुम्हाला 8,800 रुपयेमध्ये मिळणार आहे आणि राहण्याची उत्तम सोय राहील. अजून काही आपल्याला सूचना दिलेल्या आहेत तर ते देखील आपण बघून घेऊ. इतर पर्यटन जसे की बोटिंग व एंट्री फी स्वखर्चाने राहील. लक्षात घ्या, जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी बोटिंग करायचं असेल तर तुम्हाला स्वतः तिथं तिकीट काढावं लागेल. जसं की 50 किंवा 100 रुपये असेल तर ते तुम्हाला स्वतः द्यावे लागतील. जे काही आपले भाविक भक्त असतील यात्रेमध्ये, काहींना बोटिंग करायची असेल किंवा काहींना नाही, ज्यांना बोटिंग करायचं असेल तर ते एक्स्ट्रा फी देऊन तिथं बोटिंग करू शकता. किंवा काही ठिकाणी एंट्री फी असेल, जसं की एखादं गार्डन असेल, त्या गार्डनमध्ये तुम्हाला 5-10 रुपये उदाहरणार्थ ते स्वखर्चाने द्यावे लागतील. तर जो काही इतर खर्च असणार आहे ते देखील तुम्हाला लागणार आहे, हे देखील तुम्हाला प्रामुख्याने लक्षात ठेवायचे. सहलीत फेरबदल करण्याचा हक्क आयोजकाकडे राहील, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. जे सहलीचं नियोजन केलंय त्यांच्याकडे हक्क राहील की त्यामध्ये सहलीमध्ये अजून काही बदल करायचा, तर हे तुम्ही देखील प्रामुख्याने लक्षात ठेवा. सहलीची पूर्ण रक्कम जमा केल्याशिवाय सीट गृहीत धरले जाणार नाही, हे देखील लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही तिकीट काढत नाही, जोपर्यंत तुम्ही 8,800 रुपये भरत नाही, तोपर्यंत तुमचं सीट कन्फर्म होणार नाही, हे देखील तुम्ही प्रामुख्याने लक्षात ठेवा. आणि एकदा केलेलं बुकिंग कोणत्याही कारणास्तव रद्द होऊन परत पैसे केले जाणार नाही, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. जर तुम्ही एकदा तिकीट बुक केले तर तुम्हाला कोणत्याही कारणास्तव रद्द होणार नाही तिकीट आणि पैसे तर मिळणारच नाही, हे देखील तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. त्यानंतर आता आपण हे तिकीट कसं बुक करायचं किंवा या सहलीबद्दल तुम्हाला अजून काही डाऊट असेल तर आपल्याला या ठिकाणी संपर्क क्रमांक दिलेले, तर त्यांना देखील तुम्ही कॉल करून अधिक माहिती विचारू शकता. या ठिकाणी आपल्याला मोहसिन शेख साहेबांचा नंबर दिलेला आहे, तर तुम्ही नंबर बघू शकता 7975755308. त्यांना कॉल करून तुम्ही अजून सहलीची माहिती व्यवस्थितपणे विचारू शकता. आणि जे तिकीट बुक करायचे तुम्ही आगाराच्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही तिकीट बुक करू शकता किंवा तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉल करून ते तुम्हाला सर्व माहिती देतील तिकीट कसं बुक करायचं आहे. त्यानंतर इरण्णा इंडे यांचा देखील आपल्याला नंबर दिलेला आहे, तुम्ही नंबर या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता 9665656598. त्यानंतर सागर पवार साहेबांचा देखील नंबर दिलेला आहे, तर तुम्ही नंबर बघू शकता 9579948442. तर हे काय आपल्याला संपर्क क्रमांक दिलेले आहेत. तुम्हाला काही सहलीबद्दल किंवा या ट्रिपबद्दल जे काही डाऊट असेल तर तुम्ही बिंदास कॉल करून विचारू शकता. एसटी संगे पर्यटन तर ही खूप छान जे ही सहल आहे तिचं नियोजन केलेलं आहे अक्कलकोट व सोलापूर आगारामार्फत. तर तुम्ही त्या ठिकाणाहून तुम्ही या सहलीला जाऊ शकता. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना कोणाला दक्षिण भारतामध्ये या सर्व पर्यटन स्थळांना भेट द्यायची इच्छा असेल तर त्यांना नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. आणि मंडळी, पुन्हा भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.